निवडणूक रणधुमाळीला सुरुवात. वणीत भाजपची गरजणारी रॅली, 29 उमेदवारांचे नामांकन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी भाजपने शहरात अभूतपूर्व शक्तीप्रदर्शन केले. श्री रंगनाथ स्वामी मंदिरापासून निघालेल्या रॅलीत हजारो कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून आला. भगवे झेंडे, घोषणाबाजी आणि ढोल ताशांच्या नादात संपूर्ण शहर रंगून गेले. ही रॅली निवडणूक कार्यालयात पोहोचताच माजी आमदार संजीव रेड्डी बोदुकरवार यांच्या नेतृत्वात भाजपचे सर्व 29 उमेदवारांनी नामांकन दाखल करून निवडणूक मोहीम अधिक जोमात सुरू केली. यावेळी शहरातील अनेक पदाधिकारी या शक्ती प्रदर्शनात उपस्थित होते. या रॅलीची सांगता संत श्री जगन्नाथ महाराज देवस्थान येथे करण्यात आली. यावेळी माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांनी भेट देत उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. विपक्षात अजूनही उमेदवार ठरवणीचा गोंधळ सुरू असताना भाजपने एकजुटीचे प्रदर्शन करत निवडणुकीत वाढता आत्मविश्वास दाखवला.
नगर परिषद वणी सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढवित आहे. आज सर्व 29 उमेदवारांचे आणि ते अध्यक्षाचे उमेदवार अशा 30 उमेदवारांचे फॉर्म आज वणीचं आराध्य दैवत रंगनाथ स्वामीच्या दर्शनापासून सुरुवात करून वणी शहराच्या प्रमुख मार्गावरून रॅलीच्या माध्यमातून येऊन SDO ऑफिसमध्ये सर्वांनी आज आपलं नामांकन या ठिकाणी सादर केलं. नामांकनानंतर या परिसराचा आराध्य दैवत जगन्नाथ महाराज, आज 16 तारीख पवित्र असा दिवस, आजच्या दिवशी सर्व उमेदवारांचं नामांकन करून आज महाराजांचं या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं. खरं तर आज या शहराचं चित्र आपण पाहतो, मागच्या 2016मध्ये वणी नगर परिषदेमध्ये आम्ही वणी शहरवासियांना जो शब्द दिला तो शब्द 100% दिलेले आश्वासन पूर्ण करून या शहराचं चित्र बदलण्याचं कार्य केलं. मग उद्यान असेल, सिमेंटचे रस्ते असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, इतर सुविधा असेल, सर्वसामान्यांच्या शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या वस्तीपर्यंत आपण विकास पोहोचवला. आणि उर्वरित विकास खरं तर मागच्या 4 वर्षापासून निवडणूक झाली नाही, प्रशासनाचा काळ होता, प्रशासनाच्या काळात काही कामं ठप्प झाले, परंतु आज नव्यानं भारतीय जनता पार्टी सर्व शेतकरी जनतेला विश्वासात घेऊन चांगल्या उमेदवारांना संधी देऊन आणि सर्व प्रतिनिधित्व देऊन, सर्व स्तरातील प्रतिनिधित्व उमेदवार देऊन आज आम्ही निवडणुकीला सामोरं चाललो. आम्हाला आशा आहे निश्चितपणे या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा विजय अध्यक्ष आणि सर्व नगरसेवक शतप्रतिशत निवडून येईल अशी आशा आहे. कारण की या शहराचा विकास आम्हीच करू शकतो, केवळ भाजपा करू शकतो. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रूपानं या राज्याला अतिशय सक्षम असं नेतृत्व भेटलं. महाराष्ट्राचा विकास फडणवीस साहेब आणि केंद्र आदरणीय मोदी साहेब हे सत्ता आहे. म्हणून विकासाचा निधी सत्तेच्या माध्यमातून शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं कार्य शेवट केवळ बीजेपी करू शकते. म्हणून वणीकर शहरा खूप मोठ्या आतुरतेने भाजपला संधी देण्यासाठी शब्द दिला. ज्या ज्या ठिकाणी मी जातो अतिशय ताट मानाने आमचा सन्मान होते, स्वागत होते. शहराचं डेव्हलपमेंट आम्ही जे केलं ते इतरांना करता येणार नाही. तर मी 10 वर्ष विधानसभेचा आमदार होतो, आजही नसलो पण सत्तेतला माजी आमदार म्हणून प्रचंड प्रमाणात निधी वणी शहराला आणण्याचा आम्ही शब्द या वणीकरांना देतो. आणि वणी शहराचं येत्या 5 वर्षात या नगर परिषदेच्या माध्यमातून जे उर्वरित असेल म्हणजे शेवटच्या माणसापर्यंत गरीब मुलांना स्वस्त शिक्षण उत्तम प्रकारे मिळालं. नगर परिषद शाळेचं संपूर्ण चित्र पालटून वणीच्या नगर परिषद शाळा सुद्धा नामांकित अशा इंग्रजी माध्यमिक शाळेपेक्षा सुंदर शाळा करण्याचा आमचा मानस आहे. कारण की गरिबाचे मुलं सुद्धा पैशाच्या अभावी त्यांचं शिक्षण खराब होऊ नये हे शेवटचा विचार आम्ही करतो. म्हणून आम्हाला आशा आहे त्या शहराची संधी एक ST प्रवर्ती महिलेला नगराध्यक्ष संधी मिळणार आहे आणि 14 प्रभागातून 29 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहे. त्या सर्वांना निश्चितपणे या विकास करण्याची संधी सत्तेच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे जनतेमधून पोहोचवणार आहे असा आशावाद आम्हा सर्वांना आहे. आज या नामांतराच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक नेता या शहरातील, या विधानसभा क्षेत्रातील, या शहरातील सर्व कार्यकर्ते कोणत्याही प्रकारची राजी नाराजी नसताना आज सर्वांनी अतिशय आनंदाने सर्वांसोबत रॅलीद्वारे येऊन आपलं नामनिर्देशन त्यावेळी सोबत होते, त्याचा आम्हाला अतिशय आनंद होता.